नमस्कार. क्रिकेटचे मैदान आणि क्रिकेट व्यवस्थापन यात असामान्य कर्तृत्व गाजवणारे पॅन्थर या नावाने प्रसिद्ध असलेले श्री चंदू बोर्डे हे आमच्या दी रास्तापेठ एज्युकेशन सोसायटीच्या शाळेचे माजी विद्यार्थी. एकवीस जुलै हा त्यांचा जन्मदिवस. त्यानिमित्ताने चंदू बोर्डे यांच्या प्रदीर्घ वाटचालीविषयी. सुसंस्कृत क्रिकेटचे भूषण पॅन्थर चंदू बोर्डे. भारतीय क्रिकेटचा सुवर्णकाळ अनुभवणारे चंदू बोर्डे हे मूळचे नगर जिल्ह्यातील नेवाशाचे. नोकरीच्या निमित्ताने वडील पुण्याला आले आणि बोर्डे पुणेकर झाले. सुरुवातीला ते सोमवार पेठेत राहायचे. बोर्डेंना दहा भावंडे, त्यांचा क्रमांक दुसरा. रास्तापेठेत चिंधीच्या चेंडूने ते क्रिकेट खेळायचे. बालपणी माडाच्या झाडाला बांधलेल्या मडक्याला दगड मारता मारता ते अचूक नेम धरायला व अचूक थ्रो करायला सुद्धा शिकले. क्वार्टरगेट येथील वाय एम सी ए मैदानावर इतरांचा खेळ पाहताना त्यांनी carrom, table tennis, badminton, tennis या खेळांशी मैत्री केली. बालपण फिरस्त्यासारखेच असल्याने वाय एम सी एच्या ग्राउंडवर ते कायम असायचे. या मैदानावर बॅडमिंटन कोर्ट होते. त्यांना बॉल बॉयची आवश्यकता भासायची. मग छोट्या चंदूने बॉल बॉय म्हणूनही काम केले. त्यामुळे बॅडमिंटनमध्ये त्यांना रस वाढू लागला. टेबल टेनिसचे सामने रात्री व्हायचे. तेथे खेळण्यासाठी कोणी नाही मिळाले की चंदूला खेळण्याची संधी मिळायची. समजा टेबल टेनिस खेळायला नाही मिळाले तर तेथेच कॅरमचा डाव मांडलेला असायचा. मग चंदूचा मोर्चा तिकडे वळायचा. त्यातूनच त्याचीही आवड निर्माण झाली. पण क्रिकेट खेळण्याचे सामान वाहताना बॅट आणि बॉल याच्यासोबत जी मैत्री जडली ती मात्र कायमची. बोर्डे यांची बालपणीच क्रिकेटबरोबर मैत्री झाली असली तरी त्या काळी म्हणजेच एकोणीसशे चाळीस ते पंचेचाळीस या काळात खराखुरा बॉल मिळणार तरी कसा? मग घरच्या घरीच रबरी तयार केलेले चेंडू वापरले जायचे. त्याला ट्यूब बांधली की चेंडू तयार व्हायचा. त्यावरच तासनतास खेळ चालायचा. चेंडू नाल्यात गेला तरी काढून आणला जायचा, अगदी नाल्यात उतरून. मग पुन्हा खेळ सुरू व्हायचा. सोमवारातील नागदरीच्या नाल्यात उतरून छोट्या चंदूने कित्येक वेळा चेंडू काढून आणला आहे.
चंदू बोर्डे यांच्या आयुष्यातील खोपेकर मळ्याची आठवण मोठी गमतीशीर आहे बरं का. खोपेकर मळ्यात चिकू आणि आंब्याची झाडे भरपूर. बोर्डे आणि त्यांचे मित्र तारेच्या कुंपणावरून उड्या मारून बागेत जायचे व फळांचा आस्वाद घ्यायचे. बागेच्या मालकाच्या ध्यानी ही करामत आली. त्यांनी बागेत कुत्रे सोडले. पुन्हा बोर्डे बागेत गेले तेव्हा कुत्रे अंगावर धावून आले. त्याच्यापासून सुटका करण्यासाठी ते कंपाऊंडवर चढण्याचा प्रयत्न करीत असतानाच कुत्र्याने चावा घेतला. पुढे पोटावरील चौदा इंजेक्शनचे दिव्य त्यांना पार पडावे लागले. कुत्र्याच्या चाव्याची खूण आजही तशीच असल्याचे ते अनेकदा गमतीने सांगतात. चंदू बोर्डे यांचा क्रिकेट प्रवास खऱ्या अर्थाने सुरू झाला तो वयाच्या तेराव्या वर्षी. दि रास्तापेठ एज्युकेशन सोसायटीच्या आर पी हायस्कूलमध्ये म्हणजेच सध्याच्या आबासाहेब अत्रे दिनप्रशालेत ते शिक्षण घेत होते. एक दिवस शालेय संघाचा सराव सुरू होता. बोर्डे संघात नव्हते, मात्र जेथे क्रिकेट तेथे चंदू असे समीकरण झाले होते. संघाचा सराव पाहत असताना मैदानाच्या बाहेर गेलेला एखादा चेंडू ते फेकायचे. संघाचे प्रशिक्षक त्याच्या चेंडू फेकण्याच्या कलेकडे लक्ष देऊन होते. काळजीपूर्वक पाहत त्यांनी ओळखले की हे समीकरण काही अजबच दिसते बरं का. त्यांनी बोर्डेंना विचारले, कुठं शिकतोस रे मुला? बोर्डे म्हणाले, रास्तापेठ शाळेत. हे ऐकून प्रशिक्षक बुचकळ्यात पडले. ते म्हणाले, अरे म्हणजे आबासाहेब अत्रेंची शाळा ना? मीही त्याच शाळेत शिकवतो, पण मला तू आजवर कसा दिसला नाहीस? एक काम कर, आता उद्यापासून सरावाला ये. आणि चंदूच्या आयुष्यातील क्रिकेट प्रवासाला सुरुवात झाली. आयुष्यातील पहिली संधी देणाऱ्या त्या गुरुचे नाव होते गुर्जर सर. शाळेचे मुख्याध्यापक आबासाहेब अत्रे यांनीही प्रोत्साहन दिले. पुढे छोट्या चंदूची शाळेच्या संघात निवड झाली. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली वयाच्या चौदाव्या वर्षी Chandu S S P M विरुद्ध आपल्या स्पर्धात्मक जीवनातला पहिला सामना खेळले. विशेष हे की वाय एम सी एच्या मैदानावर मिळालेले बाळकडू बोर्डेंनी अक्षरशः सार्थकी लावत चक्क शतक ठोकले.
वयाच्या पंधराव्या वर्षी नेल्सन कोरेने पुना क्लबच्या विरुद्ध खेळण्यासाठी बोर्डेंना बोलवले. त्यांनी येथेही आपली चमक दाखवली. नेल्सन आणि प्रिन्सिपल नगरवाल यांनी चंदू बोर्डे यांचा खेळ पाहिला. ते प्रभावित झाले. त्यांनी विचारले, तू सराव कुठे करतोस? बोर्डेंऐवजी कोरेंनीच उत्तर दिले, अहो कसली प्रॅक्टिस, गरिबीत जगतोय तो, जमेल तसे खेळतो क्रिकेट, तेही त्याच्या शाळेत. नगरवालांनी मग चंदू बोर्डेंना संधी दिली आणि सांगितले, उद्यापासून पुना क्लबमध्ये सरावाला येत जा आणि पुना संघातर्फे येथूनच पुढे खेळायचे. बोर्डेंच्या आयुष्यातला तो टर्निंग पॉईंट ठरला. चंदू बोर्ड्यांनीही मग संधीचे सोने करत आपला खेळ दाखवून सर्वांना चकित केले. त्याच काळात नगरवाला महाराष्ट्र क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष होते. महाराष्ट्राचा संघ निवडायचा होता. नगरवालांनी निवड समितीला कळवले, मला बाबा सिद्धे आणि चंदू बोर्डे संघात हवे आहेत, बाकीचे तुम्ही निवडा. मग बोर्डेंची रणजीसाठी महाराष्ट्राच्या संघात निवड झाली. सोलापूरच्या ग्रीन पार्क मैदानावर बलाढ्य मुंबईविरुद्ध महाराष्ट्राचा पहिला सामना होता. बोर्डेंनी पदार्पणातच दोन्ही डावात अर्धशतके झळकावली आणि तीन बळीही मिळवले. बोर्डेंच्या या पराक्रमाच्या जोरावर महाराष्ट्राने मुंबईला पराभवाचा धक्का दिला. दुसऱ्या दिवशीच्या वर्तमानपत्रात बोर्डेंच्या कौतुकाच्या बातम्या छापून आल्या. एका शाळकरी मुलाने सामना जिंकून दिला, अशा त्या बातम्या होत्या. यामुळे बोर्डे क्रिकेट विश्वातले वंडर बॉय ठरले. येथूनच चंदू बोर्ड्यांच्या प्रथम श्रेणी क्रिकेट पर्वाला सुरुवात झाली. सातत्याने केलेल्या चांगल्या खेळामुळे एकोणीसशे पंचावन्नमध्ये पाकिस्तान विरुद्धच्या भारतीय संघात त्यांची निवड झाली. बोर्डे त्या मालिकेतील सर्वात तरुण भारतीय खेळाडू होते. पाठोपाठ वेस्ट इंडिजचा संघ भारत दौऱ्यावर आला. त्यात बोर्डेंची निवड झाली. अनेकांनी या निवडीविरुद्ध भुवया उंचावल्या. आधीच आपल्याकडे फलंदाजांची उणीव, त्यात बोर्डेंची निवड कशाला, असा सूर क्रिकेट वर्तुळात उमटला. वेस्ट इंडिज विरुद्धचे सामने हे बोर्डेंच्या क्रीडा जीवनाला कलाटणी देणारे ठरले. पहिल्या दोन सामन्यात बोर्डे प्रवासीच होते. त्यात तिसऱ्या सामन्यात ते नव्हतेच, तर चौथ्या सामन्यासाठी त्यांना संधी देण्यात आली.
बोर्डेही जाणून होते की या सामन्यात चांगला खेळ केला नाही तर आपली धडगत नाही. त्यात समोर होते वेस्ट इंडिजचे भन्नाट वेगाने येणारे तोफगोळे. बोर्ड्यांनी तिसऱ्या कसोटीत अर्धशतक झळकवले. साहजिकच दिल्ली येथे होणाऱ्या पाचव्या कसोटीसाठी त्यांची निवड झाली. बोर्डेंनी या कसोटीत संधीचे सोने करताना आपल्या दर्जाचा दबदबा निर्माण केला. पहिल्या डावात एकशे सात धावा तर दुसऱ्या डावात चौऱ्याण्णव धावा, त्याही वाऱ्याच्या वेगाने गोलंदाजी करणाऱ्या वेस्ट इंडिज विरुद्ध. मग चंदू बोर्डे नावाचे क्रिकेट पर्वच सुरू झाले. एकोणीसशे एकोणसाठला इंग्लंड तर पुढे ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या संघात त्यांची निवड झाली. त्यावेळी संघात सुभाष गुप्ते नसल्याने बोर्डेंनी गोलंदाजी केली. त्यानंतर पाकिस्तान विरुद्धच्या मालिकेत बोर्डेंनी फलंदाजीची दहशत निर्माण केली. मद्रास कसोटीच्या वेळी संकटात सापडलेल्या भारतीय संघाच्या मदतीला बोर्डे धावून आले. त्यांनी नाबाद एकशे सत्याहत्तर धावा केल्या. एकोणीसशे बासष्टला इंग्लंड विरुद्धच्या मालिकेत बोर्डे क्रिकेट रसिकांना भेटले ते गोलंदाज म्हणून. या मालिकेत नऊ डावात मिळून त्यांनी सोळा बळी मिळवले. पुढे त्यांची क्रिकेट कारकीर्द बहरतच गेली. मैदानावरची त्यांची चपळता अफलातून होती. फलंदाजी, गोलंदाजी याच्यासोबतच क्षेत्ररक्षणातही ते कमालीचे आक्रमक होते. चेंडू खेळण्याच्या व क्षेत्ररक्षण करणाऱ्याच्या त्यांच्या अद्वितीय चपळतेमुळे त्यांना पॅन्थर हे बिरुद दिले गेले. खेळाडू म्हणून निवृत्तीनंतर बी सी सी आय बरोबरही काम करून त्यांनी भारतीय क्रिकेटची सेवा केली. गुणग्राहक कर्णधार, उत्कृष्ट मार्गदर्शक तसेच क्रिकेटचा सच्चा सेवक असलेले पॅन्थर नावाने ओळखले जाणारे परफेक्ट वॉरियर आहेत चंदू बोर्डे. शताब्दीकडे वाटचाल करणारे आमच्या दी रास्तापेठ एज्युकेशन सोसायटीच्या शाळेचे माजी विद्यार्थी असलेले हे महान क्रिकेटपटू व देशाचे भूषण असलेले चंदू बोर्डे सर यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा व अभिवादन.